नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे दिल्ली विजयाचा उत्तरार्ध. मित्र हो, दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत 27 वर्षानंतर भाजपला निर्विवाद बहुमत मिळून तो सत्तारूढ झाला आहे. भाजप गेली 10 वर्ष सर्व भारतावर राज्य करत होता, पण दिल्लीत त्याच्या हाती सत्ता नव्हती. हे फार मोठं शल्य होतं, ते दूर झालं. 70पैकी 48 जागा भाजपला मिळालेल्या आहेत आणि आम आदमी पक्षाला 22 जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसला 0 जागा मिळाल्या आहेत. गेल्या सतत 6 निवडणुकांमध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या काँग्रेसला भोपळासुद्धा फोडता आलेला नाही. मला 1962चं हिंदुस्तान टाइम्समध्ये प्रसिद्ध झालेलं एक व्यंगचित्र आठवतं. त्याला भाजप नव्हता, जनसंघ होता. जनसंघाची निशाणी होती दीपक. दिल्लीतल्या लोकसभेच्या 5ही जागा काँग्रेसला मिळाल्या, भाजपला एकही जागा मिळाली नाही. त्या व्यंगचित्रात असं दाखवलं होतं, नेहरू वाकून भाजपचा दिवा फुंकर मारून विझवता आहेत. आज राहुल गांधी बेंबीच्या देठापासून जोर काढून भाजपचा दिवा विझवण्याचा प्रयत्न, भाजपचं कमळ तुडवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु भाजपचं कमळ दिल्लीमध्ये फुललं आहे. हे विकासाला मत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणालेले आहेत. झूट आणि लूट, खोटेपणा आणि भ्रष्टाचार याच्या विरुद्ध हे मतदान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संध्याकाळी भाजपच्या मुख्यालयात भाषण झालं. त्यावेळेला त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना एक शपथ घातलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय, विजय मिळाला असला, सत्ता प्राप्त झाली असली तरी नम्रता सोडायची नाही, विवेक सोडायचा नाही आणि सेवाभाव सोडायचा नाही. मोदींनी असंही सांगितलं आहे की याआधी जे सत्तेवर होते आम आदमी पक्षाचे लोक, त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्यांना ते सोडणार नाहीत आणि भ्रष्टाचाराचा सर्व पैसा त्यांना ओकायला लावतील.
काँग्रेसवर घणाघाती टीका करताना मोदी असं म्हणाले की काँग्रेसची इतकी अधोगती झाली आहे की त्यांनी अर्बन नक्सलिझम स्वीकारलेला आहे. नक्सलिझम म्हणजे जी प्रस्थापित राज्यव्यवस्था आहे आणि त्या राज्यव्यवस्थेनं जे यश मिळवले, ज्या उपलब्धी मिळवलेल्या आहेत त्यांचा विध्वंस करायचा. काँग्रेस या पातळीवर उतरलेली आहे. हा जो विजय भाजपला मिळाला त्याचा भाजपला सत्ता मिळाली एवढा मर्यादित अर्थ नाही. पारतंत्र्यापासून मुक्त होण्याच्या दृष्टीनं हे पडलेलं महत्त्वाचं ठोस असं पाऊल आहे. कसं ते आपण पाहू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणात असं म्हणाले की ते वारंवार असं आवाहन करता आहेत की ज्यांना काही राजकीय पार्श्वभूमी नाही अशा 1 लाख तरुणांनी राजकारणात प्रवेश केला पाहिजे आणि ही जी भ्रष्ट राज्य व्यवस्था, भ्रष्ट राजकीय सृष्टी, पारतंत्र्य, पराधीनता वर्धिष्णू करणारी ही जी राजकीय सृष्टी आहे ती जर हटवायची असेल तर राज्यशास्त्राचा अभ्यास केलेले तरुण राजकारणात उतरले पाहिजेत आणि त्यांनी राजकारण बदललं पाहिजे. म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे? माझा जो कालचा व्हिडिओ आहे काँग्रेस म्हणजे हिंदू विरोधी कारस्थान, त्यावर प्रतिक्रिया देताना एकाने असं म्हटलेलं आहे की कन्हैयालाल मुन्शी, आचार्य कृपलानी, सरदार पटेल यांच्यासारखी अत्यंत विद्वान आणि भारताचं कल्याण नेहमी चिंतणारी माणसंसुद्धा गांधींना शरण का गेली, नेहरूंना एवढा आदर का देता झाली? याचं उत्तर असं आहे, मी नरसिंहराव पंतप्रधान भूतपूर्व यांची एक मुलाखत घेतली होती. नरसिंहराव मला असं म्हणाले की आम्ही मनातून सावरकरांना मानत होतो, पण आम्हाला राजकारणामध्ये करिअर करायचं होतं, त्या दृष्टीनं सावरकर आम्हाला उपयोगी नव्हते. त्याचा अर्थ असा होता की ते नेहरूंना घाबरत होते. नेहरूंनी असं एक भीतीयुक्त वातावरण निर्माण केलं होतं की भारताचे उद्धारकर्ते तेच आहेत आणि दुसरा कोणीही पर्यायी नेता तिथे उपस्थित असता कामा नये. आणि सावरकर हे तर पूर्णपणे बहिष्कृत झालेले होते.
मग आता याच्यामध्ये उत्तर आहे आणि ते या 1 लाख तरुणांनी उत्तर शोधून त्याचा अभ्यास करायचा आहे. आपल्यावर जी परकीय आक्रमणं झाली त्यात इंग्रज हे अगदी वेगळे होते. ते नुसते धूर्त नव्हते तर ते अत्यंत सुसंस्कृत आहेत अशी आपली प्रतिमा निर्माण करण्यात ते यशस्वी झाले होते. त्यामुळे इंग्रजी राज्य ही दैवी योजना आहे अशी आपल्या सुशिक्षितांची समजूत झाली होती. त्यामुळे आपण पारतंत्र्यात जरी पडलो असलो तरी इंग्रजांच्या वास्तव्यामुळे जी हानी होणार आहे त्यापेक्षा आपले लाभ जास्त होणार आहेत अशी आपली समजूत झालेली होती. आणि या इंग्रजी संस्कृतीचे वारसदार नेहरू आहेत असं गांधींनी सांगितलेलं होतं. इस्लामी संस्कृतीमध्ये सुद्धा, इस्लामी राज्यकर्त्यांच्या त्यांनी निर्माण केलेल्या वातावरणामध्ये सुद्धा ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्याचेही वारसदार नेहरू आहेत असं गांधींनी सांगितलेलं होतं. त्यामुळे आपण नेहरूंना आपले राजकीय नेते, राजकीय कार्यकर्ते, राजकीय सृष्टी ही नेहरूंना आदर्शवत मानायला लागली. पण हळूहळू आपल्या लक्षात आलं किंवा अजून पूर्णपणे लक्षात आलेलं नाही की इंग्रजांनी धूर्तपणे ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्यापेक्षा भयंकर हानिकारक गोष्टी केल्या. तेही म्हणजे त्यांनी आपली अस्मिता, भारताची जी अस्मिता आहे, हिंदुत्व ही जर भारताची अस्मिता असेल तर ती पूर्णपणे पुसून टाकण्याचं आणि हिंदू मानस हे संभ्रमात टाकण्याचं, स्वतःच्या अस्तित्वाविषयी शंका असलेलं, दुबळं असं हिंदूंनी केलं. हिंदू दुबळे झाले. हिंदूंची संबंध जगावर, Hindu growth of economics, हिंदूंची अपकीर्ती सगळ्या जगात झाली. मुख्य म्हणजे इंग्रजी राज्यकर्त्यांच्या कपट कारस्थानामुळे हिंदूंची सृजनशीलता आटली. मोदींना, पंतप्रधान नरेंद्र मोदींना हिंदूंना या मानसिकतेतून मुक्त करायचं आहे आणि त्या दृष्टीनं दिल्ली विजयाचा काय अर्थ काढता येईल याचा मोदी देखील विचार करत आहेत. मोदींना असं कदाचित दाखवायचं असावं की या 1 लाख तरुणांनी भारताच्या राष्ट्रवादाचा नीट अभ्यास केला आणि हिंदुत्वाचा जर अभ्यास केला तर आपल्याला जगाला हे दाखवून द्यायचं आहे की हिंदुत्व हे केवळ भारताला नव्हे, भारताला लाभदायक आहे असं नव्हे, तर ते जगाचा उद्धार करणारं अतिशय समर्थ असं तत्त्वज्ञान आहे. वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात आणण्याचं काम केवळ हिंदुत्वाचा विचार, हिंदू परंपरांचा विचार करू शकतात. शांततामय सहजीवन सगळ्या जगात जर कोणी आणू शकत असेल कोणता विचार, तर तो हिंदू विचार आहे. एक उदात्त संस्कृती आपल्याला निर्माण करायची आहे आणि त्या दृष्टीनं या 1 लाख तरुणांनी राजकारणाचा नव्यानं विचार करायला पाहिजे, नव्यानं आचारसंहिता लागू करायला पाहिजे, नवीन कल्पना वातावरणात सोडल्या पाहिजेत आणि सगळा भारत हा त्या नव्या कल्पनांनी, उदात्त अशा कल्पनांनी भारून टाकला पाहिजे असं मोदींना सांगायचं आहे. आणि त्या दृष्टीनं हा दिल्ली विधानसभेमध्ये जो विजय मिळालेला आहे त्याचा उपयोग मोदी आणि त्यांचे सहकारी हे करणार आहेत असं मला वाटतं. आता हे इतकं गंभीर विवेचन झाल्यानंतर शेवटी मी एक विनोद सांगतो. हा विजय मी दूरचित्रवाणीवर बघत असताना माझा मित्र एक जवळ बसला होता. तो म्हणाला की अरविंदराव, या विजयावर संजय राऊत काय प्रतिक्रिया देतील असं तुम्हाला वाटतं? मी म्हटलं की माझी बुद्धिमत्ता तेवढी नाही आहे हो, संजय राऊत काय म्हणेल याचा अंदाज करण्याची, तुम्ही सांगा. तो म्हणाला, बघा, हा जो मोदींना विजय दिल्लीत मिळालेला आहे हा हिंदुत्वाला धरून नाही, हिंदुत्वाचा हा विश्वासघात आहे. मी म्हटलं कसं काय, काय बोलता तुम्ही? तो म्हणाला, बघा, हिंदुत्वाचा विचार काय सांगतो, मी नाही तू, आधी दुसऱ्याचा विचार, पहिले आप पहिले आप, आपण असं म्हणतो ना. मग इथे दिल्लीमध्ये मोदींनी पहिले हम आप दुसरा असं कसं केलं? आपलं येऊ द्यायला पाहिजे होतं. हा विनोदाचा भाग सोडा, पण संजय राऊत, उद्धव ठाकरे, राहुल गांधी काय प्रतिक्रिया देतात, ते याच्यातून शिकतात की नाही, अरविंद केजरीवाल, हा देखील एक संशोधनाचा, अभ्यासाचा, चिंतनाचा विषय आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.